बीड जिल्हा कारागृहामध्ये बेकायदेशीररित्या गांजा आणत त्याच्या वाटणीवरून इतर कैद्यांसोबत वाद घालणाऱ्या सतीश भोसले उर्फ खोक्याला संभाजीनगर इथून हरसुल कारागृहामध्ये हलवण्यात आलेलं आहे. गांजा आणण्याबरोबरच त्याच्या वाटणीवरून वाद घालणाऱ्या चौघांवर बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. या संदर्भात अधिक अपडेट्स घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर. महेंद्र, गांजा आणलेला आहे आणि त्यावरून वाटणीवरून वाद झालेला आहे, काय नेमकं हे प्रकरण आहे?
श्वेता, 2 दिवसापूर्वी बीडच्या जिल्हा कारागृहातील हा प्रकार आहे. खोक्या उर्फ सतीश भोसले सध्या न्यायाधीन न्यायालयाच्या न्यायालयीन कोठडीमध्ये सध्या बीडच्या कारागृहात तो सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जर बघितलं गेलं तर 2 दिवसापूर्वी एक बाहेरून चेंडू आला होता आणि या चेंडूमध्ये जवळपास 50 ग्राम जो गांजा आहे तो भरलेला होता आणि तो गांजा जो आहे तो वाटप करण्यावरून वाद झाला आणि वाद हा चव्हाट्यावर आला आणि हा वाद कारागृहापर्यंत पोहोचल्यानंतर कारागृहाने शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये संपर्क केला होता आणि त्यानुसार गुन्हाही दाखल झाला होता. आणि या सर्व घडामोडीमध्ये जो खोक्या उर्फ सतीश भोसले आहे तो मुख्य आरोपी म्हणून त्या ठिकाणी तो गणला गेलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून खोक्यावरती आरोप होते. यापूर्वी देखील खोक्यानं याच परिसरामध्ये पोलिसांकडनं शाही जी बरदास आहे ते करताना पाहायला मिळाले होते आणि या प्रकरणात 2 पोलीस देखील निलंबित या ठिकाणी करण्यात आलेले होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा खोक्याचे जे कारनामे आहे ते समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि खोक्यानी हा गांजा जो आहे तो मागून घेतला होता असं स्पष्ट होते आणि त्यानुसार आता वाद वाढू नये यासाठी खोक्याला बीडच्या जिल्हा कारागृहातून आता छत्रपती संभाजीनगरमधल्या हरसुल कारागृहामध्ये आता स्थलांतरित करण्यात आलेलं आहे.
अगदी.
त्याच्यावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे. शिवाजीनगर पोलिसांनी कोर्टामध्ये देखील धाव घेतलेली आहे.
अगदी.
आता थोड्याच वेळामध्ये किंवा 1-2 दिवसाच्या आतमध्ये पुन्हा एकदा त्याच्या चौकशीसाठी त्याला हरसूलमधून बीडमध्ये आणण्यात येईल.
नक्कीच.
श्वेता.
धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.